हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माया मिनी व्लॉगमध्ये. सकाळी सकाळी आमचा लक्ष्मण येथे दात घासत होता. दात तर घासलं, पण थुकाले कुठे गेला पहा, तुम्हाला दाखवतो. हा एवढा मोठा यानं थुकून ठेवलं न म्हणतो किती मोठा पेस्ट नाश केलं असन. एवढ्यानंच काही नाही झाला म्हणतो. इकडं पाहणं थोडंसे, हा राम पाहणं येते चुलीजवळ येऊन बसला होता आणि आपल्या मित्राला जमवून ठेवलं होतं आणि मस्त असा चूल सेकत होता. मग म्हणलो मला काही ऐके नाही, याच्या पप्पाजवळ नाव सांगतो तर याचे पप्पा पहा ना केवढ्यानं झोपून राहिले. गावी आले का मस्त असे झोपतेत, पण मला मोठ्या सकाळी जाग येते. मी धरलो ना आपली ब्रश केलो, कारण मला जायचा होता माझ्या आईच्या गावी. माहेराला जावाचा म्हणला का मोठ्या लवकर तयारी होते माझी. मग आलो ना आम्ही माहेरी. आलो तर माझी आजी पहा ना इकडे उभी होती. पाहिलो तर माझ्या काकाच्या पोरीचा साक्षगण होता, मनमाने अशा गाड्या जमा झाल्या होत्या. पण मी आलो तर माझ्या आजीला एवढी खुशी झाली, एवढी खुशी झाली का ते सीधी किचनमध्ये आली ना माझ्या पोरासोबत अशी नाचू लागली. तुमची बी आजी अशीच नाचते का मला सांगा बरं. समोरचे दोन दात पडून गेले पण मनमाने हसत होती बाबा. मग थोड्या वेळानं आली माई आई. दोन्ही नातू आले तर केवढ्यानं खुश दिसून राहिली, त्याचे चपला सवारून राहिली, माझ्याकडे तर तिची लक्ष बी नाही. मग माझ्या या लक्ष्मणनं आपल्या बाबाला येऊ दिलं ना, त्याचे पायच दाबायला बसला बाबा. याला कोणती खुशी झाली होती तर त्याच्या अंगा खांद्यावर मस्त असा खेळत होता, त्याला बी बरा वाटत होता. मग झाली आमच्या स्वयंपाकाची वेळ, कारण खेड्यापाड्यात मोठ्या लवकर स्वयंपाक करतात ना, जेवण करून हातरून पांघरून झोपून जातात. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.